रामकृष्ण हरिमाऊली. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांच्या एकशे अठ्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये कृषी प्रदर्शनामध्ये सध्या आम्ही आहोत आणि शेतकऱ्यांसाठी फवारणीसाठी उपयुक्त असलेलं हे ड्रोन आपल्या सोबत आहेत आणि या ड्रोनची विशेष माहिती जी आहे, अं, जी काही खास माहिती आहे ती आपल्यासोबत अं, दादा देणार. दादा, काय नाव तुमचं?
अं, सार्थक आहे.
अं, कुठल्या कंपनीचे ड्रोन आहे, त्याची अं, काय काय फॅसिलिटीज आहेत, काय काय सुविधा आहे याच्यामध्ये, काय सांगा?
ही आपली एक्सरॉन कंपनीचा ड्रोन आहे हा.
हां,
आपल्याकडे साडेतीन लाखापासून साडे पा- सात लाखापर्यंत ड्रोन सर.
अच्छा, आता याच्यामध्ये पाणी अं, किती अं, बसतं, त्याच्यानंतर त्याची उड्डाण क्षमता जी आहे ती किती वेळ चालू राहतं, ते काय सांगा त्याबद्दल?
हो सर, बघा आता याची पाण्याची क्षमता दहा लिटर आहे. ते तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटामध्ये दोन एकर फवारणी करून देत.
पंधरा ते वीस मिनिटामध्ये.
वीस मिनिटात.
आणि टेक्निकली काही प्रॉब्लेम आल्यानंतर मग गॅरंटी वॉरंटी कशी देणार?
आहेत ना, वर्षाची वॉरंटी, वर्षाची सर्व्हिस आहे. त्याच्यानंतर सुद्धा आम्ही सोबत आहेच.
सर्व्हिस सेंटर कुठं आहे याच्यावर जर घ्यायचं झालं?
नाशिकला आहे, नाशिकला आहे.
नाशिकला.
हो.
आणि बॅटरी बॅकअप?
बॅटरी बॅकअप सर पंधरा ते वीस मिनिटं आहे आणि तुम्हाला त्याच्यासोबत चार बॅटरी सेट, गव्हर्नमेंटकडून चाळीस टक्के सबसिडी.
अच्छा, गव्हर्नमेंट सबसिडी पण आहे.
हो हो.
मग सबसिडी जर इन्क्लूड केली तर साधारणतः हेच ड्रोन शेतकऱ्यांना किती किमतीत मिळेल
तो तुम्हाला पाच साडेपाच लाखापर्यंत आहे सर तो.
सबसिडी इन्क्लूड करून?
हो.
याच्यापेक्षा छोटे आहेत की आणखी काही मोठे आहेत?
आहेत ना, आहेत ना, साडेतीन लाखाचा आहेत ना.
स्टार्टअप किती पासून आहे?
अं, साडेतीन लाखापासून आहे.
तर त्याला सबसिडी किती येईल त्याला?
त्याला सबसिडी नाही सर, त्याला सर त्याला आणि अं, साडेपाच लाखाला सबसिडी नाही, डायरेक्ट साडेसात लाख.
अच्छा, आणि हवेत एका जागेवरून जर रिमोट ऑपरेट करत असेल शेतकरी तर साधारणतः किती दूरपर्यंत जाऊ शकते?
तो दोन ते तीन किलोमीटर ला दूर लावू शकतो, जाऊ शकतो.
त्याच्यावर यू I N number पाहिजे ते.
धन्यवाद.
तुमच्याकडे लायसन हवं आहे, तुम्हाला ट्रेनिंग घ्यावी लागते.